एका लहानशा गावात अभियांत्रिकी कॉलेजमध्ये शिकणारा आदित्य एका वेगळ्याच कल्पनेवर काम करत होता. त्याचा उद्देश होता कमी खर्चात पाण्याचे शुद्धीकरण करणे. आदित्यने पुनर्वापर करता येणाऱ्या वस्तू वापरून पाणी शुद्धीकरण यंत्र बनवले. पाणी शुद्धीकरणाची संसाधने खूप कमी होती, पण आदित्यची कल्पना मोठी होती. गावातल्या चौकात आदित्यने बसवलेले यंत्र पाहून गावकरी हसले. सुरुवातीला लोकांनी आदित्यच्या यंत्राची थट्टा केली, पण त्याने हार मानली नाही. गावात पाण्याची टंचाई निर्माण झाली. लोक चिंतेत पडले. गावातील विहिरी कोरड्या पडल्या. पिण्यासाठी पाणीच उरले नाही. गावकरी आदित्यचे यंत्र वापरू लागले. गावकऱ्यांना पाणी भरताना पाहून आदित्यला आनंद झाला. स्वच्छ पाणी पाहून गावकरी आनंदित झाले. आदित्यच्या साध्या पण उपयुक्त कल्पनेमुळे संपूर्ण गावाला शुद्ध पाणी मिळाले. त्याचे सर्वांनी कौतुक केले. या गोष्टीतून आपण असा बोध घेऊया की साध्या कल्पनांची कधीही थट्टा करू नये. त्या कल्पना कधी कधी जग बदलू शकतात.